नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. ते खूप सोप्या पद्धतीने, अगदी आपण बाजारातून आणतो त्या चवीचे लागतात. अजिबात समजणार नाही की आपण हे घरी बनवलेले आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कढईमध्ये दोन मोठे ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला किती बनवायचं आहे त्यानुसार साहित्य तुम्ही डबलही करू शकता. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि इथे मी आता पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे थोडेसे मोठे घेतलेले आहेत, त्यामुळे असं चवीलाही खूप छान लागतात. खारे शेंगदाणे मोठ्या शेंगदाण्यापासून बनवले की असे चवीलाही छान लागतात. आणि आता दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून शेंगदाणे शिजवून घ्यायचे आहेत मिडियम गॅसवर. थोडासा असा कलर चेंज होतो आणि शेंगदाणे थोडेसे असे मोठेही होतात. तर हे पहा, आणि आता गाळणीतून गाळून आपण यामधील पाणी पूर्णपणे काढून घेऊयात. आणि आता एका सुती कापडावर आपल्याला हे शेंगदाणे छान असं पसरवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटाच्या आत आपले हे शेंगदाणे असं वाळतात. जास्त कोरडे करायचे नाहीत पूर्णपणे. तर हे पहा, या पद्धतीने असे कोरडे करून घ्यायचे. आणि आता कढईमध्ये एक वाटी मीठ गरम करून घ्यायचं. तर हे मीठ मी अगोदर वापरलेलं होतं, त्यामुळे थोडंसं असं काळपट आहे. तर मीठ तुम्ही असं दोन ते तीन वेळाच वापरू शकता, काही बनवायचं असेल तर असं या पद्धतीने. तर आता यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात आणि मीडियम गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनटं शेंगदाणे छान असं आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी पटकन भाजले जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, पण सतत असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता तुम्हाला टरफलही दावते, अगदी अलगद निघत आहे. हे पहा, या पद्धतीने असं निघायला लागलं की समजायचं आपले शेंगदाणे बनून तयार आहेत. आणि मोठ्या चाळणीच्या साहाय्याने असं काढून घ्यायचे, त्यामुळे मीठही पूर्णपणे असं वरून निघलं जातं आणि शेंगदाणे आपले जास्त असे खारे बनले जात नाहीत. तर काढून घेऊयात. तर या नवरात्रीमध्ये या पद्धतीने हे खारे शेंगदाणे तुम्ही नक्की बनवून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.